चर्चगेट स्टेशनला भीषण आग. मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्थानकात cakeच्या दुकानाला आग, अग्निशमन दलाने घेतली घटनास्थळी धाव. नागपूर- मुंबई समृद्धी महामार्ग शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी नागपूर- मुंबई समृद्धी महामार्ग इगतपुरी ते आमने ह्या शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झाले. आदित्य ठाकरेंचा आडनाव बदलून खान करा असा खोचक टोला नितेश राणेंनी केला आहे. काल झालेल्या स्टेडियमबाहेर चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांनी आपला जीव गमावला, तर आरसीबी टीमकडून अकरा जणांच्या परिवाराला दहा लाखांची मदत करणार असल्याची माहिती समोर येत आहे. आज जागतिक पर्यावरण दिन. दरवर्षी जगभरात पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी वेगवेगळे पर्यावरण विषयक जागरूकता आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. तुम्हा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. पर्यावरण प्रदूषित करणे थांबवा, वृक्ष लावा, स्वच्छ श्वास घ्या.